तुम्हाला जर EBC स्कॉलरशिपबद्दल माहिती हवी असेल तर या व्हिडिओमध्ये आपण EBC स्कॉलरशिपबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुमचा डिप्लोमा असेल, डिग्री असेल, व्यावसायिक डिग्री असेल तर त्यासाठी तुम्ही EBC स्कॉलरशिपचा फॉर्म हा भरू शकता. तर त्या स्कॉलरशिपबद्दल आपण इथे पूर्ण माहितीही जाणून घेणार आहोत. तसेच तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या स्कॉलरशिपबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन हे होऊ शकता. आता इथे आपण पूर्ण EBC स्कॉलरशिपची माहिती इथे बघणार आहोत. आता EBC scholarship काय आहे, EBC scholarship कोणासाठी आहे, तसेच तुम्हाला EBC स्कॉलरशिपमध्ये किती पैसे मिळतात, तसेच पात्रता काय आहे म्हणजेच एलिजिबिलिटी काय काय आहे EBC स्कॉलरशिपसाठी ते आपण इथे बघणार आहोत. तसेच डॉक्युमेंट काय लागणार, कागदपत्रे कोणकोणती लागतात ते आपण इथे बघणार आहोत व तसेच तुम्ही अर्ज कुठे करू शकता ते देखील आपण इथे बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप आपण पूर्ण डिटेल इथे बघणार आहोत. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकता. तर आता इथे सगळ्यात सुरुवातीला आपण बघू EBC scholarship काय आहे. तर EBC स्कॉलरशिपलाच आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना असे देखील म्हणतो, दोनही एकच आहे. तर आता EBC मध्ये बघा कोणाला सहाय्य मिळते. डिप्लोमा, पदवी, पदव्युत्तर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेल्या आर्थिक मागासवर्गीयांना आर्थिक सहाय्य करणे हा योजनेचा उद्देश आहे. तर आता यामध्ये कोण कोण येतं, याची एलिजिबिलिटी काय ते देखील आपण पूर्ण पुढे बघणार आहोत. जे आर्थिक मागासवर्गीय आहेत त्यांचे निकष काय आहेत ते देखील आपण पुढे बघणार आहोत. आता यानंतर पुढे बघा स्कॉलरशिप कोणासाठी आहे ते देखील आपण सुरुवातीला बघून घेऊया. तर आता जे ओपन कॅटेगरीमधील कॅन्डिडेट आहेत म्हणजेच जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात ते या स्कॉलरशिपचा लाभ हा घेऊ शकतात, ते याचा फॉर्म हा भरू शकतात. व ज्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा 8 लाखापेक्षा कमी आहे ते या स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकतात. व तसेच ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन हे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस म्हणजेच कॅपद्वारे झालेले आहेत ते या स्कॉलरशिपसाठी अर्ज हा करू शकतात. तर आता पुढे बघा स्कॉलरशिप किती आहे. तर स्कॉलरशिप बघा जी तुमची शिक्षण शुल्क आहे त्याच्या 50% व तसेच जी परीक्षा शुल्क आहे त्याच्या 50%, म्हणजेच शिक्षण शुल्काच्या 50%, जी तुमची कॉलेजची फीस आहे त्यामध्ये जी ट्युशन फीस असेल त्याच्या 50% ही स्कॉलरशिप तुम्हाला येणार आहे व तसेच परीक्षा शुल्काच्या 50% देखील तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार आहे. जी तुमच्या कॉलेजची फीस आहे ती पूर्ण नाही येणार, जी फक्त ट्युशन फीस आहे त्याचीच 50% तुम्हाला इथे येणार आहे व एक्झाम फीसच्या 50% तुम्हाला इथे येणार आहे. त्यानंतर स्कॉलरशिपसाठी पात्रता आपण बघणार आहोत की एलिजिबिलिटी काय काय आहे, कोण कोण यासाठी अर्ज हा करू शकतो. तर एलिजिबिलिटीमध्ये बघा सगळ्यात सुरुवातीला अर्जदाराकडे भारताचे नागरिकत्व असणे आवश्यक आहे व तसेच उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा हे देखील गरजेचं आहे व महाराष्ट्र राज्याचे डोमिसाईल देखील लागणार आहे आपल्याला, ते देखील फॉर्म भरताना तुम्हाला अपलोड हे करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे ॲडमिशन हे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस माध्यमातून झालेले असावे, जसे आपण सुरुवातीला देखील पाहिले कॅप प्रोसेसद्वारे ॲडमिशन झालेलं असेल तरच तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरता येणार आहे. तुम्ही जर मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन घेतला असेल तर तुम्हाला EBC स्कॉलरशिपचा फॉर्म हा भरता येणार नाही. फक्त कॅप प्रोसेसद्वारे झालेल्यांनाच हा फॉर्म हा भरता येतो. त्यानंतर अर्जदाराला इतर कोणत्याही शिष्यवृत्ती विद्यावेतनाचा लाभ घेता कामा नये, म्हणजेच दुसऱ्या स्कॉलरशिप घेत असाल तर तुम्ही इथे अर्ज करू शकत नाही, अशी एलिजिबिलिटी ही दिलेली आहे. त्यानंतर चालू शैक्षणिक वर्षासाठी कुटुंबातील केवळ 2 मुलांनाच योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. एका कुटुंबातील फक्त 2 मुलांनाच हा लाभ घेता येणार आहे. व त्यानंतर कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त नसावे. हे देखील आपण अगोदर सांगितलं आहे की 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावे, त्यापेक्षा कमी असेल तरच तुम्ही या स्कॉलरशिपसाठी अर्ज हा करू शकता. त्यानंतर कोर्स कालावधी दरम्यान उमेदवारामध्ये 2 किंवा 2 वर्षापेक्षा जास्त अंतर हे नसावे. जर ते असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही, त्यामुळे 2 किंवा 2 वर्षापेक्षा जास्त अंतर हे नसले पाहिजे. त्यानंतर स्कॉलरशिपसाठी आता कागदपत्रे काय लागणार, म्हणजेच तुम्हाला काय काय डॉक्युमेंट हे लागणार आहेत ते आपण इथे बघूयात. तर डॉक्युमेंटमध्ये बघा, सगळ्यात सुरुवातीला अर्जदाराचे आधार कार्ड असणे गरजेचे आहे, तरच आपल्याला फॉर्म हा भरता येणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड हे लागणार आहे, आपल्या कुटुंबाचे रेशन कार्ड इथे द्यायचे आहे. रेशन कार्ड झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र हे काढायचे आहे, म्हणजेच हे आपल्याला विद्यार्थ्याचे काढायचे आहे. अधिवास प्रमाणपत्र झाल्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचे प्रमाणपत्र हे काढायचे आहे. उत्पन्न 8 लाख रुपयाहून अधिक नसावे, जसं आपण सुरुवातीला सांगितलं तसं उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि ते आपल्याला पालकांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र इथे काढायचे आहे. उत्पन्नाचे प्रमाणपत्र झाल्यानंतर तुम्हाला मागील वर्षाचे मार्कशीट इथे द्यायचे आहेत. जर तुम्ही SSC HSC केले असेल तर तुम्हाला SSCचं मार्कशीट आणि HSCचं म्हणजेच 12वीचं मार्कशीट इथे द्यायचं आहे. तुमचा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही SSC plus diploma म्हणजेच 10वीचा आणि डिप्लोमाचे मार्कशीट इथे देऊ शकता. तुमचं जसं मागील वर्षीचं एज्युकेशन असेल त्यानुसार तुम्हाला इथे डॉक्युमेंट हे लागणार आहे. त्यानंतर सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस म्हणजेच कॅप संबंधितचे कागदपत्रे तुम्हाला इथे द्यायचे. जेव्हा तुम्ही कॅप राऊंडसाठी फॉर्म भरता तुम्हाला अलॉटमेंट लेटर असेल तुमचं, तसेच कन्फर्मेशन लेटर असेल, हे लेटर तुम्हाला इथे लागणार आहेत फॉर्म भरताना. जे जे कॅप संबंधित डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला इथे पूर्ण द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला शैक्षणिक गॅप असल्यास तुम्हाला गॅप प्रमाणपत्र म्हणजेच गॅप सर्टिफिकेट तुम्हाला इथे द्यायचं आहे, जर गॅप असेल तर, नसेल तर तुम्हाला लागणार नाही. त्यानंतर चालू शैक्षणिक शुल्क भरल्याची पावती म्हणजेच आता जिथे ॲडमिशन आहे त्या कॉलेजची फीस भरलेली पावती तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर प्रतिज्ञापत्र आहे ते देखील तुम्हाला इथे लागणार आहे, ते तुम्हाला वेबसाईटवरती मिळून जाईल, ते भरून तुम्हाला तिथे अपलोड हे करायचं आहे. इत्यादी डॉक्युमेंट हे तुम्हाला इथे लागणार आहेत. या व्यतिरिक्त देखील काही डॉक्युमेंट लागू शकतात, फॉर्म भरायच्या वेळेस आपण ते देखील पूर्ण सांगणार आहोत. त्यानंतर आता स्कॉलरशिप अर्ज कुठे करावा, तर स्कॉलरशिप अर्ज करण्यासाठी बघा महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही अर्ज हा करू शकता.
तसेच तुमच्या कॉलेजमध्ये देखील तुम्हाला अपडेट दिली जाईल, तिथे देखील इन्स्ट्रक्शन दिले जातील की EBCचा फॉर्म तुम्हाला आता हा भरायचा आहे व महाडीबीटीच्या वेबसाईटवरती कसा भरायचा ते देखील पूर्ण माहिती तिथे दिल्या जाईल. तसेच एलिजिबिलिटीमध्ये डॉक्युमेंटमध्ये आणखी काही माहिती तुम्हाला बघायची असेल या व्यतिरिक्त तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही महाडीबीटीच्या वेबसाईटवरती जाऊन पूर्ण माहितीही बघू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर तुम्ही तिथे विचारू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट देखील करू शकता.